कुपवाड शहरातील अवधूत कॉलनीमध्ये नगरसेवक शेडजी मोहिते यांच्या प्रयत्नातून विकास कामाचे उद्घाटन. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1 मध्ये अवधूत कॉलनी या भागांमध्ये बामणे यांच्या घरासमोरील रस्ता कॉन्क्रीट करण्याचं काम नगरसेवक शेडजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांच्या प्रयत्नानं पूर्ण झाले. या कामाचा उद्घाटन समारंभ स्थानिक महिला व नागरिकांच्या हस्ते घेण्यात आला. अवधूत कॉलनीमध्ये रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम, रस्ते डांबरीकरण, स्ट्रीट लाईट, उंच पोल, उद्यान अशा अनेक प्रकारची कामं नगरसेवक शेडजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे. त्यामुळे अवधूत कॉलनीमधील नागरिकांमधून त्यांचं समाधान व्यक्त होत आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी उपमहापौर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताकभाई रंगरेज, साहेबराव पुजारी, सचिन जाधव, अशोक चौडाज, मारुती चौडाज, सतीश भोसले, जमादार माने, मोटे, बामणे, रविकुमार स्वामी, विजय नाईक, दिनकर जाधव, कांबळे व अवधूत कॉलनी भागातील अनेक महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.